नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. 2 दिवसांपूर्वी भिगवण पोलीस स्टेशन हद्दीतील मदनवाडी गावाजवळ ओढ्याच्या पुलाखाली 2 दिवसांपूर्वी एका गरोदर महिलेचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली होती. तर पोलीस तपासानुसार दीपाली सुदर्शन जाधव हिचा विवाहबाह्य प्रेमसंबंध असल्याचा संशय पतीला होता. त्यावरून 12 ऑक्टोबरला सकाळी घरगुती वाद झाला आणि रागात आरोपी पती रविराज रणजित जाधव यांनी पत्नीच्या डोक्यात लोखंडी वस्तूने प्राणघातक हल्ला करून तिचा खून केल्याची कबुली पतीने दिली आहे. पुणे शहरातील जैन बोर्डिंग हाऊस जमीन व्यवहार प्रकरणावरून धंगेकरांनी त्यांच्या सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलंय की अतिशय सुसंस्कृत व सरळ मार्गी वाटणारे मुरलीधर मोहोळ हे कशा पद्धतीने खोटं बोलतात याचं उदाहरण मी तुम्हाला देतो. काल माध्यमांशी बोलताना त्यांनी सरळ सांगितलंय की त्यांच्यावर एकही गुन्हा नाही. मी या ट्विट सोबत आपल्याला त्यांच्या इलेक्शन एफिडेव्हिट मधील पानांची कॉपी जोडतोय. त्यांच्यावर किती गुन्हे आहेत, ते कशा कशा संदर्भात आहेत, अगदी ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा देखील मुरलीधर मोहोळ यांच्यावर दाखल असल्याचं धंगेकर यांनी म्हटलंय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या वतीनं श्री उमंग मलत जन्मोत्सव सोहळ्यात गणरायाला 1100 श्रीफळांचा महानैवेद्य आज अर्पण करण्यात आलाय. तर गाणपत्य संप्रदायात कार्तिक शुद्ध चतुर्थी म्हणजेच श्री उमंग मलत जन्मोत्सवात मोरयाला श्रीफळ समर्पित करण्यात विशेष महत्त्व आहे. गेल्या काही दिवसांपासून पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊसच्या जमीन विक्री व्यवहारावरून भाजप खासदार मुरलीधर मोहोळ यांच्यावर फटाक्यांची माळ लावल्याप्रमाणे एकामागे एक आरोपांची राळ उडवून देणारे शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांच्यावर पक्षाकडून कारवाई होणार असल्याच्या जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर याच पार्श्वभूमीवर आज शिवसेनेचे सर्वेसर्वा एकनाथ शिंदे यांनी एक अत्यंत महत्त्वाचं आणि सूचक वक्तव्य करत म्हटलंय की कोणत्याही कार्यकर्त्यामुळे महायुतीमध्ये मिठाचा खडा पडता कामा नये. मी रवींद्र धंगेकर यांना काय पाठवायचं तो निरोप पाठवलाय, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. महायुती सरकारमध्ये सहभागी असलेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आगामी महापालिका निवडणुकीत महायुती व्हावी अशी अपेक्षा असल्याचं मागील आठवड्यात चिंचवडमध्ये सांगितल्यानंतर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेची निवडणूक भाजप स्वबळावर लढणार असल्याचंही स्पष्ट केलंय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या स्पष्टोक्तीनंतर पिंपरीत भाजप अजित पवारांच्या राष्ट्रवादीतच लढत होणार असल्याचं निश्चित असून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचीच आमनेसामने येण्याची शक्यता आहे. रवींद्र धंगेकर यांनी मुरलीधर मोहोळ यांना वैयक्तिक टीका न करण्याचं आवाहन केलंय, नाहीतर मग अजून इतर प्रकरणं बाहेर काढण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. तर पुढे रवींद्र धंगेकर यांनी म्हटलं की खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं ही त्यांची पद्धत आहे. ते म्हटलेत की माझ्यावरती एकही गुन्हा नाही, 6-7 तर गुन्हे त्यांच्यावरतीच आहेत. दलित बांधवांवरती अन्याय केलेला गुन्हाही त्यांच्यावरती आहे. आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं उघडून अशी त्यांची पद्धत आहे, असा टोला रवींद्र धंगेकर यांनी मोहोळांना लगावलाय.
नरक चतुर्दशी ते भाऊबीज या दिवाळीच्या 5 दिवसांमध्ये पुणे शहरात अतिरिक्त तयार झालेल्या 750 टन कचऱ्याची विल्हेवाट महापालिकेने लावली आहे. यामध्ये फटाके, भेटवस्तूचे कागद यासह दिवाळीनिमित्त बाहेर काढण्यात आलेल्या जुन्या वस्तूंचा कचराही समावेश होता. पुणे शहरातील मॉडेल कॉलनी येथील सेठ हिराचंद नेमचंद जैन दिगंबर बोर्डिंगच्या जैन मंदिरासह परिसरातील जागेची मोजणी करण्यासाठी शासकीय कर्मचारी आले होते, तर त्यांनी मोजणीही देखील केली आहे. तर सोबत आदेशाप्रमाणे ट्रस्टीही उपस्थित होते. तर तिथे गोंधळ निर्माण झाला असून यावेळी लोकांनी अनेक प्रश्न विचारून ट्रस्टींना भांडवून सोडलंय. तर याच दरम्यान एक याचिकाकर्त्यांनी 90 वर्ष जुनी एक मूर्ती दाखवली आहे. त्यामुळे मंदिर किती जुनं आहे हेही स्पष्ट झालंय. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर संपदा यांच्या आत्महत्या प्रकरणी सुसाईड नोटमध्ये नाव असलेल्या प्रशांत बनकर यांच्या बहिणीने माध्यमांशी बोलताना सांगितलंय की डॉक्टर संपदा यांनी प्रशांतला प्रपोज केलं होतं, पण प्रशांतने त्याला नकार दिला होता. ती आमच्याकडे राहत होती, तिच्या घरचे आमच्या घरी येऊन गेले होते, तिथे छळ होत होता, तर ते काही बोलले का नाहीत असा सवाल त्यांच्या बहिणीने केलाय. ऑनलाईन गेमच्या आहारी गेलेल्या शाळकरी मुलाला गेमिंग ID देण्याचे आमिष दाखवून त्याच्याकडे 3.5 लाख रुपयांचे दागिने घेणाऱ्या मयूर उर्फ शशिकांत मुंजाजी भिसाड तसेच किशोर डहाळे यांना शिक्रापूर पोलिसांनी अटक केली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.